ए पोरा पळ घरी वारवा पळ घरी आपल्या बाचून गेलो का सांगितलं कळत घरी अरे एवढा लाटण्याचा फाशी घे तू वैर तुला काय कळत र अरे ऐकलं का तुझ्या बावानी आहे उतर खाली मला आगावचे गाबड ए मामा लेकराची तु शपथ उतर खाली आता जगून काय उपयोग अरे असं या विचार न करू तुला जा म्हणलं ना जा तू बाबा पण माई एक इच्छा पूरी कर तू इच्छा मी का पुरी करू अरे मारता नाही म्हणाव नाही बाबा काय इच्छा आहे तुझी अरे मा घरी कप नुराज आगे आणि मग इकडून तापले आई अरे चल उपाशी पोटी जीव गेला तर भूतून आम्हालाच तारस दिशील बर पण चहा पियाला वाढवायचं ना मला सांगतोय अरे ल्या तुला आडवायला का किती बोलतो रोठ्या माणसासारखं अर मी नुसतं मोठ्या माणसासारख बोलतो पण तसं वागत नाही चल कुठे तू वगैरे ए घर ना म्हणायचं बंगला म्हणायचा बंगला बर बंगला दाखव चल कुठे तुझा बंगला दाखव धावतो की मी काय घाबरतोय का मा इला बूलते। चल योग मामा ही आमच्या गावची नदी इथं आम्ही रोज येतो होय शाळेत जातो का तू चल नको काय पण प्रश्न विचारू चहा प्यायचा आहे ना हा उपकारच करतोय माझ्यावर असोबत इस तुला काहीत पाय पडलं पाहिजे देवा रे बाबा गाडवा अरे देवाला पाणी टाकलं वैरे अरे काळजी न करू येन तो चटवर कसा काय येईल तोवर अरे मग विचार कर तो स्वतःवर येऊ नाही शकत तर तुला काय वर काढायचा चल, या। अर चल अर का तू आयच तू या फाशी घेत देवाच्या पाया पडतय अरे किती लांबे घर लका गाई गाईय मारायची इथंच म्हणता म्हणता गावापासून चालू आहे ना तू लका ना चाललोय ना मामा, लेंड्या का ह्याला गोळा करतो अरे मामा तुला नाही माहिती याच पण पन पाच पन्नास रुपये वाट्यात कसं काय अरे यांना बाजून रंग दिला कि झालं पोटदुखीच्या गोळ्या म्हणजे तू हे पोटाच्या गोळ्या म्हणून दवाखाना बंद पडेल पण दीवृक्षाचा देवारा बंद नाही पडायचा बामट्याची जुन्या सर्व मास फारशीच घ्यायला लागत बर यायच काय पण हे नको तुझ्याच्या आम्हाला अर चल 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 चल, चल. हा लेशाना याला लागून हाय का आता अरे किती वेळ चालवतो अर चालत मार्ग मिळतो काही <laughs> काळजी करू नका काही काळजी करू नका माझ्या सोन्या शिंदेवर लढतोय कोण म्हणतो माझा मुलगा नेलाय अरे आहे आहे जिवंत आहे अजून जिवंत आहे तो आहे आहे खुशाल लाभचा पापसाप भांडा वरचे करा प्रत्येक वरचे करा काय वाटत ते करायचं ते करा जावा धावा तुम्ही जावा धावा काळजी करू नका रे <laughs> अरे मामा या माथेराच वर्ग मिलिटरीत होत मी आलं झाले अरे या खा, जगात सुकून आलाच नाही मग काय सगळ्यांनीच फाशी घ्यायची का अरे खाऊन घे कार्तिक खा, अरे खा खाऊन घे अरे खाऊन घे धर कार्तिक अरे खाऊन घे घेला भूतळाचे का अरे आनंदा मान्य ते पोराला केळ्यात आनंद नाही भेटला मला या केळाच्या सालीत आनंद भेटला तसं म्हणतोच नान्य पूर्ण ब्रह्म आणि म्हणून काय पण खायचं होय हा अरे तुझं वय किती तू बोलतो किती वयाचा सोड माऊलींनी ज्ञानेश्वर लिहिली तर त्यांचं वय किती होत सोळा सोळा ना भाई चा गुरु झाल्या त्यांचं वय किती होत त्यांच असल आपलं काहीतरी सोड तू नको डोकेल तांदू चल लयच माझा बापच झालाय जणू रुमण्या अ रुमण्या अरे की मामा चल च्या अवस्था झाली हे पाटील अग ए ऐकलं का हा लग्न झाल्यापासून ऐकतेच अग रुमण्या आलाय वयची अटक हा तुमच्या पायी दोन एकर जमीन गेली पण तुमची पाटील की काय जायनाच बरोबर बोलते ती अगदी बरोबर रुमण्या पाहू न कोण म्हणायचं अरे मामा असो वय मला वाटलं मामाचे अरे <laughs> बैरे <अबा>, गणपती बाप्पा <laughs> आणि खुळे रुमण्या ते पोटाच्या गोळ्या आणणार त्याच काय झालं लेंड्या का वीस रुपये दे तू गपे पन्नास ते हा दे ये गोळ्या आणशील ना हा आणतो ना अरे याचा गुड घेत मेंदू बोलना बोल ना का पाहुण बरोबर बोलते ते पाहिलं का मग काका चले चला बस मामा झाले पाऊस पडला ना जाऊ दे चाडलं म चून पटायची आहे का आता म्हणजे एवढे लांबून आणले आणि छान आहे मग तू आई बाप पुढे चल तुला माय आई दाखवतो बघ माझी आई चल तुला बाप दाखवतो तुला काय कळत फाशीतलं तुला काय कळत फाशीतलं तुला काय कळ तर फाशीतलं अरे मामा कर्ज झाला असेल म्हणून घेऊ देत असेल तर नको देऊ अरे शेतात परवडत नसेल तर न करू शेती तुझ्या बापान तुला काढताना आज सांगितलं होत का शेतकरी होणार असेल तर काढतो नाही ना मग छक्क्या सारख्या टाळ्या वाजवल्या ना तर रोजचे हजार पाचशे मिळते ये गे असेल याला पैसे जाला घरी लेकर वाट असेल वाचवला पण माझा पप्पा का नाही कुणी वाचवला